आईसाहेब, एक पत्र हे तुमच्यासाठी. आजच्या काळात तुमची सतत आठवण होते. तुमचा जन्म 12 जानेवारी 1598ला झाला. तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ 500 वर्षांचा काळ संपून गेला, पण तरीही आजही तुमची प्रेरणा घेऊन आम्ही जगत आहोत. तुमचे वडील शिंदखेडचे लखुजी जाधव आणि आई म्हाळसाबाई, त्यांना दोन नावे होती. तुमचे वडील तिला आवडीने कधी कधी गिरिजाबाई म्हणत, कारण त्या पर्वतासारख्या धाडसी होत्या. तुमचा विवाह 1605 साली शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला आणि जन्मजात राजकन्येसारखी वावरले तुम्ही इथे थोडेच गप्प बसणार आहात का? तुमच्या सुखी संसाराला कोणाची नजर लागली आणि तुम्हाला 8 वेळा मिळालेल्या मातृत्वापैकी 6 रत्न काळाने हिरावून घेतली. राहिली ती फक्त दोनच मुले, संभाजीराजे आणि शिवाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या उदरात होते तेव्हा माते तुम्हाला लागलेले डोहाळे आजही आठवते. काय होते डोहाळे तर मस्तकावर जिरेटोप घालून, अंगावर शूर मावळ्यांचा गणवेश घालून तलवारबाजी करण्याचे हे तुमचे डोहाळे. याचाच परिणाम म्हणून आम्हाला जो रयतेचा राजा मिळाला, ज्याने आया बहिणींना मानाचं स्थान दिलं. आईसाहेब, या जगाच्या पाठीवर हा एक राजा असा होता की त्याच्या दरबारात कधीच नृतिका नाचली नाही, त्याने कधीच कोणतेही जात पात पाळली नाही. त्यांच्या अंगी जे गुण आहेत, जी कला आहे, त्याला त्याच त्याच ठिकाणी मावळा म्हणून कामाला लावणे, कोणाला किल्लेदार तर कोणाला सुभेदार तर कोणाला स्वतःचा वकील बनवणे, असा स्वराज्य रक्षक राजा माते तुम्ही आम्हाला दिलात. त्यांना लहानपणापासूनच तुम्ही ज्ञानाचं बाळकडू पाजलत. मला तुम्हाला सांगायला लाज वाटते की आईसाहेब, आजकाल या युगात आम्हाला डोहाळे काय लागतात तर चौपाटीवर बसून पाणीपुरी खाण्याचे, नाहीतर आईस्क्रीम खाण्याचे. मग आमचे पुत्र कसे असतील? एकतर गाड्यावर वडापाव खाणारे, नाहीतर चौपाटीवर बसून मद्य पिणारे. आईसाहेब, तुमच्या इतिहासाची पाने वाचायला आजकाल पोरींना वेळच नाही, कारण त्या गुंतून गेल्यात या इंटरनेटच्या जगात.
पण तुमच्या शब्दात या आजच्या युगातील स्त्रियांना मला सांगावंसं वाटतं, तलवारीपेक्षाही ताकद या नजरेची धार आहे. तलवारीपेक्षाही ताकद या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीची वार आहे. अरे भगव्याची रक्षक तू, स्वराज्याची तू मेक आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. आईसाहेब, खूप काही सांगायचं आहे. या कलियुगात काय चाललंय हे खूप काही सांगावंसं वाटतं, पण जाऊ दे आईसाहेब, कागद संपत आला. मी किती मूर्ख. 12 जानेवारी तुमचा आज वाढदिवस आणि मी आजच तुम्हाला पत्र लिहितोय. असो आईसाहेब, काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि पुन्हा एक वेळ मी आपल्या कार्यास वंदन करतो आणि आपले विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि हे पत्र पुरे करतो. तुमचा एक मावळा भीमसूर्य नाटककार गौतम गायकवाड. जय भीम, जय शिवराय.